राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून एकूण 15 समस्यांचे वेगवेगळे काउंटर्स उभारण्यात आले. PMPML, जलपुरवठा, घनकचरा व्यवस्थापन, पोलीस, मालमत्ता कर, म्हाडा या सर्व क्षेत्रातील सर्व समस्यांचे निवारण करण्यासाठी जनसुनावणी हा उपक्रम राबवला जातोय. या सगळ्या काउंटर्सला अजित पवार स्वतः भेट देत आहेत. अजित पवार सर्व स्टॉलवरती जाऊन पाहणी देखील करणार आहेत. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनसुनावणी कार्यक्रमाचं नियोजन पुण्यातील hadapasar येथून सुरू करण्यात आलं आहे.
हा काय उपक्रम आहे म्हणजे कळेल आपल्याला.
दादा दादा hadapasar पासून त्याची सुरुवात होते दादा आणि चांगला उपक्रम आपण घेतलाय.
हो का, कुठून तरी उपक्रमाची सुरुवात होणारच ना.
हो,
चांद्यापासून बांद्यापर्यंत कुठून तरी एका ठिकाणी करावी लागते, ती hadapasar पासून केली. त्या वेगळं
कसं आहे दादा? दादा नेमकं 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 दादा हा.
काही नाही, लोकांचे प्रश्न सुटावे, त्याच्यातनं लोकांचे वेगवेगळे त्यांना मदत व्हावी. जे सार्वजनिक प्रश्न असतात जे आमच्याकडनं सुटणं गरजेचं असतं आणि कधी कधी सर्वसामान्य कॉमन जो माणूस असतो त्याला फार त्रास होत असतो, तर ह्याच्यातनं ते सुटायला मदत होत असते. बाकी काय.
दादा, solapurचा जो कुर्डू गावातला विषय आहे.